माझं नाव सौ भीमाबाई संपतराव जोंधळे.
बोला आजी.
शिक्षण हे मा- माझं इयत्ता पाचवी तुम्हाला सांगते, जास्त शिकलेले नाही, पण मला प्रत्येक व्यक्तीला असं वाटत वाचनाकडे वळावं म्हणून. माझ्या परिस्थितीनं मला वाचनाकडे शिकवलं. शेती माझी नापीक झाली, जगायचं कसं? हा माझा मुलगा. केमिकलचं पाणी शेतीत उतारल्यावर नातेवाईकांनी साथ नाही दिली, गावाने नाही दिली, कंपनीने नाही दिली. मी पेपरची एजन्सी घेतली. पेपरची एजन्सी मी अठ्ठावीस वर्षे झाली. जेवढा मुलाला जीव लावित नाही तेवढा पेपराला जीव लाविते तुम्हाला सांगते. असं करताना मग माझ्या मुलाला तरुण कट्टा कवी कट्टा लिहायची सवय लागली. अं, गावकरीत कामाला होता तो. पहिली कमाई चेक कशाला म्हणते ते आईला माहित नाही, तुम्हाला सांगते. पहिला चेक दत्ता पाटलाने वीस रुपयाचा पाठवला होता. तो म्हणले बाळा, मग त्यांना आनंद झाला. नववीला असताना आई मला चेक आला. चेक कशाला म्हणते अडाणी आईला काय माहिती आहे.
हा सर, कुठे आहे?
म्हणलं बाळा गणपती पुढं ठेव, गणपती नमो नमा म्हण म्हणलं.
कुठे आहे तुम्ही? या ना, या ना, या या या.
बाळाने माझं ऐकलं, गणपती नमो नमा म्हणलं. परिस्थिती जर म्हणलं तर बारावीपर्यंत माझ्या मुलाला लाईट पण नव्हती माझ्या घरामध्ये.
कोण?
माझं एकदम शून्य होता तुम्हाला सांगते.
हा,
आज मला सगळ्या महाराष्ट्रात पुस्तकाची आई म्हणून ओळखलं जातं.
बरं बरं. हा, या ना, या ना.
पुस्तकाचा संग्रह जर म्हणला आठ हजार पुस्तक आहे.
आता आरती झाली आहे. हा,
कोणाचा वाढदिवस असो मोफत पुस्तक, गेट टुगेदर असो मोफत पुस्तक.
तिकडे बुवाजी आले.
अब्दुल कलामच्या जन्मदिवशी मी टॅबलावर पुस्तकं घेऊन बसते, आलेल्या कस्टमरला पुस्तकं देते.
पुस्तकं आले, दुकान ते जोंधळे आजी आले, ते आले.
या वर्षी तुम्हाला सांगते, एकाच्या वडिलांचं पुण्यतिथी होती.
हो.
एक्केचाळीस महिला होत्या सक्रातीच्या दुसऱ्या दिवशी. एक्केचाळीस महिलाला हळद कुंकू आणि पुस्तक पण मी दिलं. मतदानाचं बोर्ड दाखवलं तरी मी पुस्तकं देते तुम्हाला सांगते. असं प्रत्येक महिलांनी काल शिवजयंती झाली, प्रत्येक महिलेला माझ्या हात जोडून विनंती आहे, मोबाईल पाहून तुम्ही तुम्हाला सांगते मुलाला शिवाजी बनवू नका, पुस्तक पाहून शिवाजी बनवा. कालचा शिवाजीचा पाळणा कडवी म्हणते मी. पहिल्या दिवशी राज दरबारी बाळ शिवाजी पहिल्या अवतरी, जो बाळा जो जो रे जो. दुसऱ्या दिवशी वाजला घंटा सगळ्या नगरीत आनंद मोठा, जो बाळा जो जो रे जो. तिसऱ्या दिवशी चाला मंदिरी नाऊ घालती दासी सुंदरी, जो बाळा जो जो रे जो. चौथ्या दिवशी केला शिंगार, आले तानाजी मामा शेलार, बोल बाळाला शोभे सरदार, जो बाळा जो जो रे जो. पाचव्या दिवशी पाचवी करा जिजाबाईच्या पोटी जन्मीला हिरा, जो बाळा जो जो रे जो.
असं माझं काम आहे तुम्हाला सांगते. प्रत्येक महिलाला हात जोडून विनंती आहे, मोबाईल कमी करायचा, बाळाला किचनमध्ये सुद्धा मोबाईल घ्यायचा. जे पुस्तक घडवित ते माणूस घडवित. तुम्हाला घरात वाचनालय पाहिजे. प्रत्येक महिलाने सांगा बरं, कोण आनंदाने मुलाला मेडल मिळालं ती खोली वाईटी केली का? माझ्या घरात टी व्ही बंद आहे, माझ्या घरात मोबाईल बंद आहे, मला सगळे जग पुस्तकाची आई म्हणून ओळखीते. एक नातू इंजिनियरला आहे, नात मीना भुजबळला टाकेल. मोबाईल घरात अजिबात नाही. मुला सुद्धा सांगते, मारुती उचलून घ्या दोघा मुलगा आहे, पण त्याला सुद्धा बंधन, गर्दी पुरताच वापर. आता मी माझी एक पाचवीची कविता म्हणते बरं का, पाचवी शाळा.
एवढी कविता.
मराठीचे लेकर मी मराठीचे लेकर, करू तिचा गजर करू तिचा गजर, आनंदाला उदान डोळ्यामध्ये झरतो माई बोलीचा पाझर, सगळ्यांसाठी छाया देई प्रत्येकासाठी माया देई, पसरला तिचा तो जगात सागर, आईच्या दुधापरी कृपा तिची अम्मावरी, अमृताचा स्पर्श तिच्या जिभेवर साखर, माया न गीत गाते तिचे चिमणी पाखर. ही माझी इयत्ता पाचवीची कविता.